आपल्या परिसरातील ताजी अपडेट बघायची आहे ना? तर मग आजच c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. लाडक्या गणरायाच्या आगमनाची उत्सुकता आता संपली आहे. लाडक्या गणपती बाप्पांची वाजत गाजत घरोघरी आणि विविध गणेश मंडळांच्या वतीनं गणेश मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली जाणार. गणपती बाप्पांच्या मूर्तीसह पूजेचे आणि महालक्ष्मीच्या सजावटीचं साहित्य खरेदी करण्यासाठी आलेल्या गणेश भक्तांमुळे बाजारपेठ गर्दीनं अगदी फुलून गेली होती. नेवासा शहरामधील मुख्य बाजारपेठेमध्ये व्यापाऱ्यांसह भाविकांमध्ये मोठा उत्साह दिसून येत होता. नेवासा येथील बाजारपेठेत सकाळपासूनच गणेश भक्तांची मोठी गर्दी झाल्याचं बघायला मिळालंय. तर संध्याकाळी 4 वाजेच्या सुमारास काळेकुट्ट आभाळ दाटून येताच अचानक काही वेळातच वरुण राजानं देखील हजेरी लावली. त्यामुळे गणेश भक्तांसह गणेश मूर्ती विक्रेत्यांची गणरायांच्या मूर्त्या झाकण्यासाठी धावपळ उडाल्याचं बघायला मिळालंय. पावसाच्या सरी थांबल्यानं बाजारपेठेत पुन्हा गणेश भक्तांच्या गर्दीनं जैसे थे परिस्थिती बघायला मिळाली आहे. शंकर नाबदे, c 24 तास, नेवासा.